नमस्कार. सार्वजनिक वित्त हा शब्द ऐकायला थोडा जड वाटतो, नाही का? पण खरं तर ही गोष्ट आहे आपल्या देशाच्या तिजोरीची. म्हणजे सरकारकडे पैसा कुठून येतो, तो कुठे खर्च होतो आणि या सगळ्याचा हिशोब कसा ठेवला जातो, हे सगळं यात येतं. चला तर मग देशाच्या या पाकिटाची गोष्ट जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न मनात येतो की सरकार आपल्या पैशांचं नियोजन म्हणजे बजेट नेमकं कसं करतं? हे काही फक्त आकडे आणि हिशोब नाहीयेत. यामागे एक मोठी विचार प्रक्रिया आहे, एक पद्धत आहे. आणि गंमत म्हणजे ही पद्धत कायम तशीच राहिलेली नाही. ती काळासोबत बदलत गेली आहे, विकसित झाली आहे. आपण आज अर्थसंकल्पाच्या याच प्रवासाची, त्याच्या उत्क्रांतीची कहाणी पाहणार आहोत. म्हणजे फक्त खर्चाची नोंद करण्यापासून ते त्या खर्चाचा समाजावर काय परिणाम होतोय हे मोजण्यापर्यंतचा हा एक खूपच रंजक प्रवास आहे. चला तर आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. याला आपण म्हणू शकतो अर्थसंकल्पाची तारेवरची कसरत. कारण देशाचा पैसा सांभाळणं हे खरंच एका मोठ्या आव्हानापेक्षा कमी नाही, जिथे उत्पन्न आणि खर्च यांचा तोल सांभाळावा लागतो. आणि यातलं सगळ्यात मोठं आव्हान आहे वित्तीय तूट सांभाळणं. वित्तीय तूट म्हणजे काय? सोपं आहे. जेव्हा सरकारचा खर्च त्याच्या उत्पन्नापेक्षा जास्त असतो. आता ही तूट नेहमीच वाईट असते असं नाही. विचार करा, जर सरकारने रस्ते, धरणं किंवा शाळा बांधण्यासाठी कर्ज घेतलं असेल तर ती एक प्रकारची गुंतवणूकच आहे. पण जर कर्ज फक्त रोजचे पगार आणि खर्च भागवण्यासाठी घेतलं जात असेल तर ते नक्कीच धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे तूट किती आहे आणि ती कशासाठी आहे हे दोन्ही खूप महत्त्वाचं आहे. मग एक चांगलं आर्थिक व्यवस्थापन कसं असावं याची काही आदर्श तत्व आहेत. पहिलं म्हणजे महसुली तूट कमी करायची. म्हणजे सरकारचा पगार, पेन्शन, सबसिडीसारखा रोजचा खर्च रोजच्या उत्पन्नातूनच भागला पाहिजे. त्यासाठी कर्ज घ्यायची वेळ येऊ नये. दुसरं, कर्ज घ्यायचंच असेल तर ते देशाची संपत्ती वाढवणाऱ्या गोष्टींवर म्हणजे भांडवली खर्चासाठी वापरायचं. तिसरं, वित्तीय तूट एका मर्यादेत ठेवायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, देशाच्या विकासाचा वेग हा कर्जावरच्या व्याजाच्या दरापेक्षा जास्तच असायला हवा. आता आपण आपल्या मुख्य कथेवर येऊया. अर्थसंकल्प मांडण्याच्या पद्धतीत बदल कसा होत गेला? फक्त किती पैसे खर्च झाले हे बघण्यापासून त्या पैशातून नक्की काय साध्य झालं हे मोजण्यापर्यंतचा हा प्रवास कसा झाला ते आता पाहूया. सगळ्यात आधी होता पारंपरिक अर्थसंकल्प. हा अगदी जुना आणि सोपा प्रकार आहे. यात फक्त कोणत्या गोष्टीवर किती खर्च झाला, म्हणजे पगार, स्टेशनरी, प्रवास यावर किती पैसे गेले याचीच नोंद असायची. पण या पैशातून काय काम झालं किंवा किती झालं हे मोजण्याची यात कोणतीच सोय नव्हती. अर्थात या पद्धतीचे काही फायदे होते. ती सोपी होती, समजायला सुलभ होती आणि आर्थिक नियंत्रणासाठी बऱ्यापैकी प्रभावी होती. पण याचा एक मोठा तोटा होता की यात परिणामांचा म्हणजे रिझल्ट्सचा विचारच नव्हता आणि दरवर्षी मागच्या वर्षीच्या खर्चात थोडी वाढ करून बजेट पास व्हायचं. त्यामुळे एका नव्या, अधिक चांगल्या पद्धतीची गरज होती.
आणि ती नवीन पद्धत होती कार्यक्षमता अर्थसंकल्प. याची सुरुवात अमेरिकेत झाली आणि भारतात साधारण एकोणीसशे अडुसष्ट साली प्रशासकीय सुधारणा आयोगाच्या शिफारशींनुसार याची ओळख झाली. यात पहिल्यांदाच खर्चाला कामाशी जोडण्यात आलं, म्हणजे सरकार खर्च केलेल्या पैशातून काय साध्य करते यावर लक्ष केंद्रित केलं गेलं. यामुळे कामाची गुणवत्ता आणि जबाबदारी वाढायला नक्कीच मदत झाली. पण यातही काही आव्हानं होती. उदाहरणार्थ, पोलिसांच्या कामाची किंवा शिक्षकांच्या शिकवण्याची कार्यक्षमता तुम्ही आकड्यांमध्ये कशी मोजणार? अनेक सरकारी कामांची कामगिरी मोजणं खूप अवघड असतं आणि त्यासाठी जो डेटा लागतो त्याची गुणवत्ता हा एक मोठा प्रश्न होता. यानंतर एक खूपच क्रांतिकारक विचार आला, तो म्हणजे शून्य आधारित अर्थसंकल्प किंवा झेड झेड बी. याची कल्पना अशी आहे की प्रत्येक वर्षी बजेटची सुरुवात शून्यापासून करायची. मागच्या वर्षी एखाद्या योजनेला पैसे मिळाले म्हणून यावर्षीही मिळतीलच असं नाही. प्रत्येक खर्चाचं महत्त्व, त्याची गरज नव्याने सिद्ध करावी लागायची. तुम्हाला माहितीये, भारतात एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशीमध्ये महाराष्ट्र हे झेड झेड बी स्वीकारणारं पहिलं राज्य ठरलं होतं. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे अनावश्यक खर्च पूर्णपणे टाळता येतो. पण जरा विचार करा, सरकारची प्रत्येक योजना, प्रत्येक खर्च दरवर्षी असा मुळापासून तपासणं किती वेळखाऊ आणि किचकट असेल. यासाठी प्रचंड मनुष्यबळ आणि माहिती लागते. याच व्यावहारिक अडचणींमुळे ही संकल्पना खूप चांगली असूनही मोठ्या सरकारांसाठी ती लागू करणं खूपच अवघड ठरलं. आणि आता आपण आलो आहोत बजेटच्या सर्वात आधुनिक प्रकाराकडे, तो म्हणजे परिणाम अर्थसंकल्प. भारतात याची सुरुवात दोन हजार पाच सहा साली झाली. हा प्रकार फक्त किती काम झालं यावर नाही, तर त्या कामाचा समाजावर काय चांगला परिणाम झाला यावर लक्ष केंद्रित करतो. हा प्रवास समजून घेण्यासाठी तीन टप्पे महत्वाचे आहेत. पहिला टप्पा आहे खर्च, म्हणजे किती पैसे लावले. दुसरा टप्पा आहे निष्पत्ती, म्हणजे त्या पैशातून काय तयार झालं, समजा एक शाळा बांधली किंवा एक रस्ता तयार झाला. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे परिणाम, म्हणजे त्या शाळेमुळे मुलांची साक्षरता किती वाढली किंवा त्या रस्त्यामुळे लोकांचा प्रवासाचा वेळ किती वाचला. हा खरा परिणाम बघणं हेच या बजेटचं उद्दिष्ट आहे. ठीक आहे, तर आपण बजेट कसं बनतं हे पाहिलं, पण हा सगळा पैसा सरकार नक्की ठेवतो कुठे? चला आता दुसऱ्या भागाकडे वळूया. याला आपण सोप्या भाषेत सरकारची तीन पाकिटं म्हणू शकतो, कारण वेगवेगळ्या प्रकारचे पैसे वेगवेगळ्या नियमांनुसार वेगवेगळ्या ठिकाणी ठेवले जातात. सरकारचा पैसा कसा खर्च होतो हे समजून घेण्यासाठी ही तीन मुख्य खाती किंवा पाकिटं समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण प्रत्येक खात्यातून पैसे काढण्याचे नियम आणि त्याचा उद्देश पूर्णपणे वेगळा असतो.
तर सरकारचे हे तीन निधी कोणते आहेत? पहिला आहे एकत्रित निधी. हा सरकारचा मुख्य खजिना आहे, जिथे सर्व टॅक्स आणि उत्पन्न जमा होतं. यातून एक रुपयाही काढायचा असेल तर संसदेची परवानगी लागते. दुसरा आहे सार्वजनिक खाते. हा लोकांचा पैसा आहे जो सरकारने विश्वासाने सांभाळायला ठेवलेला असतो, जसं की प्रॉव्हिडंट फंड. हा सरकारचा पैसा नसल्यामुळे यातून पैसे काढायला संसदेच्या मंजुरीची गरज नसते. आणि तिसरा आहे आकस्मिक निधी. हा राष्ट्रपतींच्या नियंत्रणाखाली असतो आणि पूर, भूकंप अशा अचानक आलेल्या संकटांसाठी वापरला जातो. यासाठी खर्च झाल्यावर नंतर संसदेची मंजुरी घेतली जाते. अर्थसंकल्पाची ही गोष्ट काही महत्त्वाच्या व्यक्तींच्या उल्लेखाशिवाय अपूर्ण राहील. आता आपण त्या काही प्रमुख व्यक्तींबद्दल जाणून घेऊया, ज्यांनी भारताच्या आर्थिक इतिहासाला एक महत्त्वाचा आकार दिला आहे. हा प्रवास सुरू होतो अठराशे साठमध्ये, जेव्हा जेम्स विल्सन यांनी भारताचा पहिला अर्थसंकल्प सादर केला. त्यानंतर स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प सादर केला आर के षण्मुखम चेट्टी यांनी. सर्वाधिक म्हणजे तब्बल दहा वेळा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम मोरारजी देसाई यांच्या नावावर आहे. आणि अगदी अलीकडच्या काळात अरुण जेटली यांनी एक मोठा ऐतिहासिक बदल घडवला. त्यांनी ब्याण्णव वर्षे जुनी असलेली स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्पाची परंपरा बंद केली आणि त्याला मुख्य अर्थसंकल्पात विलीन केलं.
आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. आपण बजेटचे प्रकार, ते पैसे कुठे ठेवतात आणि त्याचा इतिहास पाहिला. पण हे सगळं इतकं महत्त्वाचं का आहे? या सगळ्या आर्थिक नियोजनाचं अंतिम ध्येय तरी काय आहे?
तर यातला महत्त्वाचा मुद्दा हा आहे की केवळ खर्चाची नोंद ठेवण्यापासून ते त्याचा समाजावर होणारा परिणाम मोजण्यापर्यंतचा हा जो प्रवास आहे, तो अधिक पारदर्शकता आणि उत्तरदायित्वाच्या दिशेने टाकलेलं एक मोठं पाऊल आहे. सरकार आपले पैसे कसे आणि का खर्च करत आहे, हे देशाच्या नागरिकांना कळायलाच हवं. आणि शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न. एक चांगला अर्थसंकल्प म्हणजे फक्त आकडे आणि हिशोब नसतात. तो देशाच्या संसाधनांचा योग्य वापर करून लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्याचं एक खूप शक्तिशाली साधन आहे. पण तो हे ध्येय खऱ्या अर्थाने किती साध्य करतो, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?